मिस्टरांसाठी बनवते दलिया खिचडी. तर ही दलिया खिचडी आहे ना अतिशय पौष्टिक, त्याचबरोबर टेस्टी देखील तितकीच आहे. बनवायचं अगदी सोपं, पटकन तयार होते आणि पोटही भरलेलं राहतं. म्हणजे पोट भरलेलं राहतं म्हणजे भरपूर वेळ आपल्याला ही खिचडी खाल्ल्यानंतर भूक लागत नाही, इतकी पौष्टिक आहे. आठवड्यातून एक ते दोन वेळेस तरी आमच्याकडे खिचडी बनवली जाते. ही मिस्टरांना पण आवडते आणि मुलांना पण आवडते, पण सर्वात जास्त आवडते ती म्हणजे मिस्टरांना. आज मी दुपारच्या जेवणासाठी बनवले चिकन आणि तांदळाच्या भाकरी, पण मिस्टरांना खायची खिचडी. चला म्हटलं आज त्यांना चिकन आणि भाकरी नकोय, तर त्यांच्यासाठी खिचडी बनवूया. तर इथं बघा मी कांदा बारीक चिरून घेते, त्याचबरोबर एक टोमॅटो देखील लागणार आहे. टोमॅटो थोडासा लाल भडक घ्यायचा, म्हणजे खिचडीला चव भारी येते. आपल्या आवडीनुसार भाज्या पण इथे घ्यायच्या आहेत. तर इथं मी जास्त काही भाज्या घेतल्या नाही, एक बटाटा घेतला आहे आणि हिरवा वाटाणा, म्हणजे ज्या काही माझ्याकडे भाज्या उपलब्ध आहेत सध्या त्याच मी याच्यामध्ये टाकणार आहे. तसं तर तुम्ही याच्यामध्ये गाजर, फरसबी भरपूर सारे आपल्या आवडीनुसार आपण भाज्या टाकू शकतो. एकीकडं खिचडीची तयारी करते आणि दुसरीकडं मी कपड्याची मशीन लावली, म्हणजे एक साथ माझे दोन्ही पण कामं होऊन जातील. तर याच पद्धतीने मी माझे कामं आवरते, एक काम करता करता दुसरंही काम पटकन करून घेते. तर आता इथं बघा कुकर गॅसवरती ठेवला आहे, त्याच्यावर मध्ये टाकलेलं आहे तूप. तर आपण तेलाची पण फोडणी देऊ शकतो, पण तेलाची फोडणीने खिचडीला एवढा स्वाद येत नाही जेवढा तुपाच्या फोडणीमुळे येतो. खूप मस्त, अप्रतिम म्हटलं तरी चालेल, इतका भारी स्वाद येतो या खिचडीला तुपाच्या फोडणीमुळं. तूप गरम झाल्याच्या नंतर याच्यामध्ये टाकलं जिरं आणि मोहरी, तसंच बारीक चिरून घेतलेला कांदा. कांद्याला थोडंसं परतवून घ्यायचं आहे, जास्त पण गोल्डन कलर होऊ द्यायचा नाही कांद्याचा, अगदी थोडासा परतवून घ्यायचा आहे. नंतर त्याच्यामध्ये टाकलेला आहे थोडासा कढीपत्ता, मग म्हणजेच एक सहा ते सात पानं कढीपत्त्याची टाकले, तसंच टोमॅटो टाकला चिरून. हे मसाले परतवून घ्यायचे, टोमॅटो, कढीपत्ता वगैरे कांद्यामध्ये परतवून घ्यायचा छान. नंतर त्याच्यामध्ये टाकायची हळद, तसंच काश्मीरी मिरची पावडर आणि गरम मसाला. या मसाल्याला पण मस्त तुपावरती परतवून घ्यायचंय. आणि आता याच्यामध्ये जाणार आहे दलिया. तर दलिया मी स्वच्छ धुवून घेतलाय बरं का, आणि आता आपल्याला मस्त परतवून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने अगोदर आपण दलिया टाकून घ्यायचा. काही जण अगोदर याच्यामध्ये भाज्या टाकतात, तर तसं न करता आपण अगोदर दलिया टाकायचा आणि मस्त तुपावरती परतवून घ्यायचं.
तर तुपावरती परतवून घेतला ना हा दलिया तर त्याचा थोडासा कच्चापणा जो आहे ना तो कमी होतो, म्हणून आपण अगोदर दलिया टाकून परतवून घ्यायचा. नंतर मुगाची डाळ टाकलेली आहे. मुगाची डाळ पण एक सहा ते सात मिनटं मी भिजायला ठेवलेली होती. थोडीशी मुगाची डाळ भिजून घेतली आणि नंतर याच्यामध्ये ती टाकलेली आहे. तसंच हिरवा वाटाणा आणि बटाटा, त्याचबरोबर चवीनुसार मीठ पण टाकले लगेचच. आता हे सर्व आपल्याला छान असं परतवून घ्यायचं, एक ते दोन मिनटं परतवून घ्यायचं मस्त. परतवून झाल्याच्या नंतर याच्यामध्ये जाणार आहे गरम पाणी. तर खिचडी शिजव म्हणजे शिजवण्यासाठी की नाही आपण गरम पाण्याचाच वापर करायचा, थंड पाणी अजिबात याच्यामध्ये टाकायचं नाही. गरम पाण्याने चव पण मस्त येते खिचडीला आणि पटकन पण शिजली जाते. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. आरामात दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये खिचडी मस्त मौसूद शिजली जाते. तर झाकण लावून घेते आणि छान शिट्ट्या काढून घेते. तर इथं दोन ते तीन शिट्ट्या काढून घेतल्या आहेत. कुकर पण मस्त थंड झालाय आणि तयार झालेली आहे मस्त टेस्टी अशी पौष्टिक पण दलिया खिचडी. त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकायची, मिक्स करून घ्यायचं. दिसायला पण बघा किती सुंदर दिसते ना, चवीला पण तितकीच भारी लागते बरं का. मला तर वाटतं ही खिचडी खाल्ल्याच्या नंतर तुम्ही तांदळाची खिचडी कधी खाणारच नाही, तितकी चविष्ट खिचडी लागते ही. ट्राय करून बघा, कारण कुठलीही गोष्ट आपण ट्राय केल्याशिवाय आपल्याला समजत नाही त्या गोष्टीची चव. तर चला अगोदर मिस्टरांना जेवण दिलेलं आहे, मी काढून घेतलेलं आहे. आमचं तर जेवण झालेलं आहे. सांगितल्याप्रमाणे आम्ही चिकन आणि